नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटी दोन हजार चोवीसचा तुम्ही जर फॉर्म भरला असेल, भरत असेल किंवा भरायचा बाकी असेल आणि महत्त्वाचं म्हणजे पेमेंटमध्ये तुम्हाला जर इश्यू आला असेल, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, अठ्ठेचाळीस तासाच्या वर झालं, पण तरी अजून सुद्धा पेमेंट सक्सेसचा मेसेज येत नाही, याबाबत मी सकाळीच तुमच्याशी बोललो. आज शेवटचा दिवस आहे, फॉर्म भरून टाका. त्यात तुम्हाला मी सांगितलं, बऱ्याच जणांचे त्या व्हिडिओच्या कमेंट खूप वाचल्या मी, Payment Issue बऱ्याच जणांना आलेले आहे. सो त्यांना मी त्या कमेंटमध्ये पिन करून ठेवलं होतं की ज्यांना ज्यांना इश्यू झाले कमेंटबाबत त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी परिषदेला कॉल करा आणि नाही कॉल उचलला तर मेल करा, असं मी पिन करून ठेवलं होतं. बऱ्याच जणांनी कॉल पण केले, मेल पण केले, त्याचा रिप्लाय परिषदेने डायरेक्टली एक नोटीस दिली आहे, एक शुद्धीपत्रक दिलं आहे. काय आहे शुद्धीपत्रक थोडक्यात जाणून घेऊया. पण तुमच्या मनात जर असं असेल तारीख वाढून मिळाली आहे का, तर तारीख वाढून मिळाली आहे, पण तारीख वाढून मिळाली आहे पण कुणासाठी मिळाली आहे? फक्त फक्त पेमेंटसाठी तारीख वाढून मिळालेली आहे. फॉर्म भरायला तारीख वाढून मिळाली का? फॉर्म रीड करता येणार का? नाही. Payment Issue येतोय का? येस. त्याच्यासाठीच फक्त काय, याच्यासाठीच तुम्हाला काय डेट वाढून मिळालेली आहे. बाकी फॉर्म भरायला डेट वाढून मिळाली नाहीये. डेट फक्त पेमेंट करायला. काय थोडक्यात तुम्हाला तिकडे घेऊन जातो, त्यांचं नोटिफिकेशन काय तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं महा टेस्ट सिरीज अनाऊन्स केली टीईटी देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. लगेच जॉईन करा तुम्ही. पेपर वन साठी साठ टेस्ट आहे फक्त दोन एकशे नव्याण्णव रुपये. पेपर टू साठी सत्तर टेस्ट आहे दोनशे एकोणपन्नास. पेपर वन अँड टू दोघांसाठी ऐंशी टेस्ट फक्त दोनशे नव्याण्णव रुपयात अवेलेबल आहे. प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांनाच पन्नास टक्के ऑफ आहे, नंतर घ्याल तर डबल फी आहे. यामध्ये संपूर्ण परीक्षा अभिमुख टेस्ट आहे, अभ्यासक्रमावर आधारित अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश आहे आणि विशेष म्हणजे सविस्तर स्पष्टीकरणासहित ह्या टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. बघा, ह्या सगळ्या टॉपिक वाईज टेस्ट आहे. टॉपिक वाईज पन्नास साठ साठ आहे, विषयानुसार पाच पाच दहा आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावरती पाच पाच दहा अशा टेस्ट आहे. सो लगेच जॉईन करा, इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, फॉर्म भरण्याची लास्ट डेट त्यांनी तीस नऊ ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काही बदल केला नाही. म्हणजे आजची फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, फॉर्म भरण्याचीच आहे. फॉर्म भरायला वाढून मिळाली का? नाही. काय मग नोटीस आली आहे? ही नोटीस तुम्ही जर बघितली, आता नोटीसकडे जाण्यापूर्वी सकाळी दोन तासापूर्वीचा हा माझा व्हिडिओ एकोणपन्नास कमेंट याच्यात आलाय, त्यात मी पिन करून ठेवतो. बघा, फी इश्यू येत असल्यास सर्वांनी परिषदेला मेल करावा. आता बऱ्याच जणांनी मला मेलचे स्क्रीनशॉट पण पाठवले, मेल पण पाठवले. मेलला रिप्लाय येत नाही सर, रिप्लाय येत नाही, पण रिप्लाय आलाय तो डायरेक्ट कुठे आलाय? त्यांच्या साईडलाच आलाय, महाटेटच्या वेबसाईटला डायरेक्ट रिप्लाय आलाय. तुमच्या मेलला रिप्लाय येईल असतो, पण त्याच्यावर वेबसाईट त्यांनी अपडेट केलाय. त्यात एका मुलाची कमेंट बघा, इंडियन ट्रॅडिशनल सम फार्मर म्हणून काहीतरी नाव त्याचं, तर यांनी सांगितलं की सर टीईटी हेल्पलाईनला कॉल केला, ती बोलतात की टोकनवरती फॉर्म भरा आणि तुम्ही सांगतात की नको. आता लक्षात घ्या, तुम्हाला जर आता शेवटच्या टप्प्यात जर त्यांनी टोकनवर फॉर्म भरायला परवानगी दिली असेल तर नक्कीच भरा, पण कन्फर्म करून घ्या. माझ्या माहितीप्रमाणे मला जेवढं सांगितले तीन दिवसापूर्वी, त्यात सांगितलं टोकनवरती फॉर्म भरता येत नाही. टोकनवरती तुम्हाला फक्त स्पोर्टच्या कॅन्डिडेटला फॉर्म भरता येतो, बाकी विद्यार्थ्यांना भरता येत नाही. जर तुम्हाला आता त्यांनी तसा अपडेट दिला असेल तर ते अपडेट तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, तुमच्याकडे माहितीसाठी ठेवा.
किंवा त्या संदर्भातला एक मेल त्यांना करून ठेवा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही असं असं फॉर्म भरत आहोत, भविष्यात अडचण नको म्हणून मी काळजी घेतोय, म्हणून तुम्हाला मी काळजीपोटी सांगतोय. बाकी तुम्हाला चुकीची माहिती शक्यतो मी देणार नाही. जर तुम्हाला फोन करून, तुम्ही फोन पण करू शकता, फोन करून जर तुम्हाला सांगितलं त्यांनी टोकनवरती फॉर्म भरा तर काहीच हरकत नाही भरायला, पण तरी तरी पण अजून काही विद्यार्थी बाकी असेल त्यांनी पण फोन करू शकता, टोकनवर भरायला तर भरा, पण मला माहितीप्रमाणे मला त्यांनी जी माहिती दिली आणि मला जी माहिती त्याप्रमाणे टोकनवरती फॉर्म भरता येत नाही असं मला मला तुम्हाला सांगायचं आहे. पण मीच म्हणजे महाटेट नाहीये, मीच म्हणजे टीईटी नाही आहे, तुम्ही त्यांना एक कॉल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आता बघा इथे महाटेटच्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात ना तर वेबसाईटला अपडेट आले बघा, इथे महत्वाची सूचना, आतापर्यंत दोन अपडेट होत्या, आता ही तिसरी अपडेट आली बघा. तिसरी अपडेट आली काय, तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीची अपडेट बघा, ही एवढीच अपडेट, चार ओळीतच दिलेली अपडेट. ही अपडेट काय पुढच्या लाईनमध्ये दाखवत बघा, ही सांगितली आहे तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा पर्यंत. बघा त्यांनी काय सांगितलंय तुम्हाला, तीस नऊ लास्ट डेट दिली फॉर्म भरायची, फॉर्म भरायची डेट आहे, फॉर्म भरण्यासाठीची डेट आहे, भरण्यासाठी तीस नऊच आहे. रात्री बारा पर्यंत अर्ज भरलेल्या उमेदवारांना पेमेंटसाठी यदाकदाचित अडचण निर्माण झाली असेल तर त्यासाठी दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस म्हणजे तीन ऑक्टोबर पर्यंत सकाळी अकरा वाजेपर्यंत उमेदवार पेमेंट करू शकतात. म्हणजे पेमेंटला तुम्हाला दोन दिवस किंवा दोन दिवस आणि समथिंग बारा तास तुम्हाला वाढवून देण्यात आलेले आहे, म्हणजे अडीच दिवस तुम्हाला वाढवून देण्यात आलेले आहे. या अडीच दिवसात पेमेंट सक्सेस व्हायला पाहिजे, ही काळजी घ्या. तरी पण मी सांगेल आजच शक्यतो पेमेंट करून टाका, कदाचित अठ्ठेचाळीस तास लागतात पेमेंट अपडेट व्हायला. सो सगळ्यांना मी सांगेल तुमच्या अकाउंटवरून पेमेंट जरी गेलं असेल तर वाट बघा चोवीस तास अठ्ठेचाळीस तास, त्यानंतर तुम्हाला पेमेंट करावं लागेल असं माझी माहिती आहे. तुम्ही एकदा परिषदेला कन्फर्म करू शका, पण परिषद याची जबाबदारी घेत नाही. तुमचं पेमेंट झाल्यानंतर तुमचे पैसे बँकमधून कट झाले पण ते तिकडं सक्सेस झालं नाही याची जबाबदारी परिषद घेणार नाही, घेत नाही. तो ज्यांचे फॉर्म पेमेंटबद्दल इश्यू आहे त्यांनी लक्षात घ्या. दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्ही विचारू शकता, मला बरेच जण विचारतात मला काय सर फॉर्म भरायला संधी वाढवून दिली आहे का, याचं उत्तर काय नाही, नो. फॉर्म भरायला वाढली का नाही, फॉर्म भरायला संधी आजच आहे तीस नऊ दोन हजार चोवीसचा, यानंतर ती वाढून मिळणार नाही. आणि तुम्ही तयारी करत असाल आणि या तयारीमध्ये तुम्हाला जर वाटत असेल मार्गदर्शकाची गरज आहे तर ignite academy तुमच्या समोर अवेलेबल आहे. महाराष्ट्रामध्ये बाराशे प्लस विद्यार्थ्यांची निवड इग्नाइट अकॅडमीने केलेली आहे. तुम्हाला कुठे जायची गरज नाही, पुस्तकं सगळे अवेलेबल आहे, बॅचेस एकदम कमी फीमध्ये अवेलेबल आहे. पेपर टूची बॅच अवेलेबल आहे, पेपर वनची पेपर वनची पण बॅच अवेलेबल आहे, पेपर वनची पेपर टूच्या दोन्ही बॅचेस समाजशास्त्री सामाजिक शास्त्र वेगळं आहे, गणित विज्ञान वेगळे आहे आणि paper one plus two combo batch पण अवेलेबल. चौदाशे ब्याऐंशी प्लस जीएसटी आहे, तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी, तीन बॅच आहे. या संदर्भात काही अडचण असेल तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता, डायरेक्ट ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस पण करू शकता किंवा या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.